ओके okay. चांदवड विधानसभा मतदारसंघामध्ये विक्रमी शहात्तर पॉईंट त्र्याण्णव टक्के मतदान होऊन दोन लाख सदोतीस हजार पाचशे बावन्न मतांची नोंदणी सर्व मतदान यंत्रांमध्ये बंद झालेली असून त्याची जी मतमोजणी आहे ती उद्या दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय चांदवड येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणामध्ये होणार आहे त्यासाठी प्रशासन सज्ज झाले असून त्यासाठी चौदा हे मतदान यंत्र मोजणीचे टेबल आणि टपाली मतप मत मतपत्रिका आणि सैन्य दलातील मतपत्रिका मोजण्यासाठी चार चार टेबल असे एकूण चौदा चार अठरा चार बावीस टेबल आम्ही लावलेले आहेत प्रत्येक टेबलवर मतमोजणी निरीक्षक मत सूक्ष्म निरीक्षक आहेत मतमजनी सुपरवायझर आहेत मत मतमोजणी असिस्टंट त्यांना आहेत एक चतुर्थवर्ग कर्मचारी आहेत त्याचप्रमाणे मॅन्युअल टॅब्युलेशनची टीम आहे त्याचप्रमाणे वेनकोअरवर जो मतदानाचा राऊंडवाईज निकाल भरायचा आहे ही डेटा एंट्री वगैरे सर्व सज्जता झालेली आहे ऑब्झर्वर मॅडम आपल्याला काउंटिंगसाठी श्रीमती निलिमा सचान म्हणून यू पी कॅडरच्या आय एस अधिकारी आपल्याला मिळालेले आहेत त्यांच्या देखरेखीखाली सकाळी सर्व जे कर्मचारी अधिकारी येतील त्यांचं टेबल निश्चितीसाठी या होणार आहे आणि त्यानंतर त्यांना टेबल अलॉट होतील आणि ते मतमोजणीचं कामकाज करणार आहे सर्वात प्रथम आठ वाजता टपाली मतपत्रिकाची मोजणी सुरू होईल आणि त्यानंतर दे आठ वाजून तीस मिनिटांनी आपल्याला पहिलं मतदान यंत्र हे क्रमाने आणण्यास परवानगी आहे एका राऊंडमध्ये सर्व मतदान यंत्र मोजणी झाल्याशिवाय पुढचा राऊंड आपल्याला सुरू करता येणार नाही पण त्याप्रमाणे कार्यपद्धती राहील म मतमोजणीच्या प्रतिनिधी म्हणून उमेदवारांनी ज्या कर व्यक्तींना नेमलेले आहे त्यांच्याबाबत सूचना आहे की कोणत्याही मतमोजणी प्रतिनिधी अथवा कोणतेही पोलीस किंवा आमचे जे कर्मचारी आहेत त्या कोणालाही मोबाईल वापरता येणार नाही कोणतेही व्यसनाच्या गोष्टी आतमध्ये आणता येणार नाही त्याची कडकपणे छाननी होऊनच सर्व कर्मचारी अधिकारी त्याचप्रमाणे सर्व मतमोजणी प्रतिनिधी यांना सोडण्यात येणार आहे स्वतः आर ओ ए आर ओ आणि पोस्टलचे जे ज्यांना मोबाईल अलाउड आहे त्यांना फक्त ओ टी पी पुरतं आहे ओ टी पी आल्यानंतर लॉग इन झाल्यानंतर त्यांना मोबाईल कोणाला वापरता येणार नाही अशा सूचना मान्य निवडणूक आयोगाच्या आहेत त्या पद्धतीने होईल साधारणतः दहा बारा राऊंडनंतर दहा ते पंधरा राऊंडनंतर आपल्याला या मतमोजणीचा कल दिसण्यास सुरू होईल त्यापर्यंत माझ्या मते दीड दोनपर्यंत आपल्याला कल स्पष्ट होईल धन्यवाद बरोबर